ANJANGAON SURJI येथे शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले. यामध्ये विदर्भातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, न्याय हक्कासाठी तसेच वेगळ्या विदर्भ राज्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी संघटनेने 26 ऑगस्टला नवीन बस स्थानक येथे रास्ता रोको आंदोलन करून शेतकरी यांना मागील वर्षीचा विमा तसेच शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव अशा अनेक मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी शेतकरी संघटना ठाम आहे. अशा कितीतरी शासनाच्या चुका शेतकऱ्यांसमोर त्यांनी मांडल्या. तसेच वेगळा विदर्भ झालाच पाहिजे अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या. अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखेडे यांनी कुठल्याच प्रकारचे गालबोट लागू नये म्हणून चोख बंदोबस्त लावून आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पडले. तेव्हा शेतकरी संघटनेने व तसेच ठाणेदार दीपक यांचे आभार मानले.
या प्रसंगी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, मागील वर्षीचा पीक विमा मिळाला पाहिजे, पेट्रोलची दरवाढ रद्द झाली पाहिजे आणि इलेक्ट्रिक बिलंसुद्धा सामान्य माणसाला परवडतील अशा प्रकारची झाले पाहिजे. म्हणून आम्ही आज अंजनगाव येथे ST बस स्थानकासमोर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.